हे खूप महत्वाचं आहे की दोन हिरो आणि साधारण एक 15-20 हिरोईन्स होतो, तरी पण आम्ही आमच्या कामाबद्दल सॅटिस्फाईड होतो. अजिबात गॉसिप व्हायचं नाही अशातला भाग नाही, पण अशी ती कॅटफाईट आणि हिला ती साडी दिली आणि मला का नाही दिली वगैरे असलं काय आमच्यामध्ये व्हायचं नाही अजिबात. त्यामुळे सगळ्याजणी आपापल्या कामामध्ये मशगूल असायच्या, खूप बिझी असायचं बेसिकली. त्यामुळे आता खूप ऐकिवात आहे माझ्या की आम्हाला म्हणून व्हॅनिटी बिनिटी तर त्यावेळेला नव्हतीच अस्तित्वात. त्यामुळे आम्ही गोठ्यामध्ये बसून पण आम्ही मेकअप केलेली आहे आउटडोअरला. हो, झाडाखाली बसून आम्ही आउटडोअरला मेकअप केलेला आहे. त्यावेळेला कुठलं लाईट्स आणि कुठलं काय आणि काय नाही. तर
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री प्रियाताई बेर्डे. नमस्कार.
हाय, नमस्कार.
नमस्कार, कशा आहात?
मस्त झकास एकदम, काय म्हणतो ना, झकास.
<laughs> आणि एव्हरग्रीन हा शब्द मला वाटतं आज तुम्हाला एकदम एकदम परफेक्ट सूट होतोय.
कसं कसं
खूप सुंदर दिसतात आणि मला तुमची जी टिकलीची ती स्टाईल होती, एक जी जुन्या काळात एक मला वाटतं तुमच्या काळापासून ती एक फॅशन होती, ती आजपर्यंत कायम.
असं कधीतरी लावते ना, ते एरवी केस मोकळे असतात आणि असं जनरल असं असतं. म्हणलं आज जर आपण थोडं वेगळं काहीतरी करून जाऊया, थोडं जुनं जुनं जाऊया.
तुम्ही मगाशी आलात, एक छान तुमची ग्रँड एंट्री झाली. पण मला सांगा की जर का तुम्हाला अशा एखाद्या कोणत्याही पुरस्काराला सांगितलं असतं की काही लुक वगैरे करू नका, तुम्ही ज्या लुकमध्ये कम्फर्टेबल आहात, तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही या, तर काय एक कॅज्युअल लुकमध्ये आला असता तुम्ही?
जीन्स, व्हाईट शर्ट, जीन्स किंवा चेक्सचे शर्ट, जीन्स ही महत्वाची. वरती काही घातलं असतं मी छान मस्त वरती पोनी बांधला असता, एखादा वरती हाय पोनी बांधून किंवा बुजडा बांधून छान हुप्स टाकले असते, हातात एखादा घड्याळ असं ब्रॉड घड्याळ वगैरे घालून मस्त स्मार्ट वॉच घालून वगैरे म्हटलं मी आले असते, शूज वगैरे घालून, सगळ्यात कम्फर्टेबल.
क्या सगळ्यात कम्फर्टेबल
आणि ऍक्च्युली मगाशी मी येताना हा विचार करत होते कधीतरी झीने असंही करावं, हा केलं पाहिजे की हे सगळं सोडून तुम्ही कॅज्युअल या, जीन्स आणि शर्ट्स किंवा अशामध्ये तुम्ही या, किती मजा येईल सगळं बघताना.
केलं पाहिजे. खरंच, म्हणजे प्रत्येक जण प्रत्येक आपापला एक स्पेशल लुक कॅरी करेल.
करे करे, बरोबर आहे.
पण इतक्या छान तुम्ही आज तयार झाला, लेकीकडून काही खास कॉम्प्लिमेंट मिळाली का?
लेक येऊ घातलेली आहे, तिची माझी भेट नाही झाली की मी बाहेरून तयार होऊन आलेली आहे, ती वेगळी, ती घरून येते आहे, त्यामुळे तीही स्वतःच काहीतरी एकदम फुल शिमरी वगैरे असं काहीतरी लुक मध्ये येणार आहे. म्हणजे ठीक आहे, पण काय नाही, तिला आवडतं मी असं तयार झालेलं वगैरे. <laughs>
मॅम, आज चित्रगौरव पुरस्कार आहे, याच नोटवर मला आवडेल विचारायला की आयुष्यामध्ये तुम्हाला मिळालेला पहिला पुरस्कार आणि त्याची खास एक आठवण काय सांगायला आवडेल?
मी ना वय वर्ष 7 असताना मला माझ्या गॅदरिंग मध्ये मला प्राईज मिळाला होता, तो माझा पुरस्कार होता पहिला, असं मी म्हणते का. आणि मी खूप खुश होते त्यावेळेला. अगदी मी नऊवारी साडी बिडी नेसून वगैरे अशी होते आणि मी अशी ठम्या ठमाबाईसारखी आपली पुरस्कार, तो आपला छोटासा गिफ्ट घेतला आणि गेले. तर माझा पहिला पुरस्कार आहे आणि मला त्याबद्दल फार अप्रूप आहे, कारण त्या पुरस्कारामुळे मला पुढे मला काहीतरी करावं, आपण काहीतरी करू शकतो ह्याची जाणीव झाली. त्यामुळे तो पुरस्कार माझ्यासाठी फार महत्वाचा आहे.
किती छान. म्हणजे तुम्ही तेव्हाच त्याच वेळेस ठरवलं होतं की मला पुढे जाऊन याच क्षेत्रात काम करायचं.
त्याच्यानंतर ठरवलं की आता मला इथे काहीतरी करायला हरकत नाहीये. <laughs>
छान. पण तुमच्या काळामध्ये मला असं वाटतं की खूप त्यावेळेसचा काळ वेगळा होता, त्यावेळेसचे आजूबाजूची माणसंही खूप वेगळी होती. तेव्हा मला असं वाटतं खूप लिमिटेशन सुद्धा असतील कामासाठी. तेव्हाचा काळ आणि आताचा काळ काय फरक जाणवतोय?
त्यावेळेला अवॉर्ड्सच होत नव्हती जास्त, फक्त स्टेट अवॉर्ड असायचे. मग त्याच्यामध्येच आम्ही जे काय असेल ते तिकडे जायचो. पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आणि तिथे तो साधेपणा होता, म्हणजे लोक यायची, बसायची, थोडंफार निवेदक बोलायचं, थोडंफार ऍक्ट स्किट्स वगैरे तर मला आठवत पण नाही तिथे काही फार होत असतील. थोडंफार हे व्हायचं आपलं डान्सेस वगैरे परफॉर्मन्सेस व्हायचे आणि मग ते पण लावण्या वगैरे ह्या टिपिकल त्या पद्धतीच्या व्हायच्या. त्याच्यानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशन व्हायचं आणि आम्ही आपापल्या घरी यायचो. जे ग्लॅमर होतं ना ते आता खूप आलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपण त्या हिशोबाने आपण वागायला पाहिजे. मग ते ग्लॅमर एक्सेप्ट करणं, लोकांच्या वृत्तीमध्ये खूप फरक फरक पडत गेलेला आहे. त्यावेळेला आम्ही साधेपणाने एकमेकांच्याशी भेटायचो, बोलायचो. आता तसं होत नाही. आता आपल्याला स्वतःहून जाऊन कधी कधी बोलावं लागतं, हाय हॅलो करावं लागतं. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये हा आजकाल खूप ट्रेंड आहे की आपण स्वतःहून बोलल्याशिवाय समोरचा व्यक्ती बोलत नाही किंवा ती ओळख दाखवत बसावं लागतं प्रत्येकाला की हॅलो नमस्कार वगैरे. मग ते सांगतात हो मी अशी अशी, म्हटलं माहिती आहे एका इंडस्ट्रीमध्ये राहून ह्या गोष्टी होतात, पण ठीक आहे, it's okay.
आता तुम्ही आत्ताच विषय काढलात म्हणून आता ना कधी कधी असं होतं की कॅटफिट्स किंवा एक आपल्याला सतत एक कॉम्पिटिशन ही गोष्ट आता खूप वाढली असं म्हणायला हरकत नाही. की तुमच्या काळी खूप तुम्ही वेगवेगळ्या काय म्हणतात वेगवेगळ्या पठडीमधले कामं भूमिका करणाऱ्या अभिनेत्री होत्या आणि सगळ्या तुम्ही टॉपच्या होता, म्हणजे तुम्ही किशोरीताई, वर्षाताई आणि अजून खूप असतील. तर तुम्ही त्यावेळेस एकमेकींकडे कशा पद्धतीने बघायचा? स्पर्धा तर तुमच्यात तेव्हा मला असं वाटतं कदाचित नसावी, कारण तुम्ही सगळ्या एकाच पेजवरती काम, सगळ्याच उत्तम होत्या.
नाही नाही नाही, हे खूप महत्वाचं आहे की दोन हिरो आणि साधारण एक 15-20 हिरोईन्स होतो, तरी पण आम्ही आमच्या कामाबद्दल सॅटिस्फाईड होतो. अजिबात गॉसिप व्हायचं नाही अशातला भाग नाही, पण अशी ती कॅटफाईट आणि हिला ती साडी दिली आणि मला का नाही दिली वगैरे असलं काय आमच्यामध्ये व्हायचं नाही अजिबात. त्यामुळे सगळ्या जणी आपापल्या कामामध्ये मशगूल असायच्या, खूप बिझी असायचं बेसिकली. त्यामुळे आता खूप ऐकिवात आहे माझ्या की आम्हाला म्हणून व्हॅनिटी बिनिटी तर त्यावेळेला नव्हतीच अस्तित्वात. त्यामुळे आम्ही गोठ्यामध्ये बसून पण आम्ही मेकअप केलेली आहे आउटडोरला. हो, झाडाखाली बसून आम्ही आउटडोरला मेकअप केलेला आहे. त्यावेळेला कुठलं लाईट्स आणि कुठलं काय आणि काय नाही, तर ते काही आम्हाला ते मिळायचं नाही. पण त्याच्यामध्ये पण आम्ही काम केलंय, आम्ही 16 वर काम केलंय, छोट्या कॅमेऱ्यावर काम केलंय, त्यावेळेला मॉनिटर नव्हतं, त्याच्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि तरीही आम्ही अजूनपर्यंत टिकून आहोत.
ही खूप मोठी गोष्ट आहे. मग आता तुमच्या अशा भेटीगाठी होतात अशा सगळ्यांच्या एकत्र का आता थोडं स्केड्यूलमुळे?
नाही, स्केड्यूल होतं, पण आमच्या जिथे जेव्हा आम्ही भेटतो सगळ्या हे हिरोईन्स तयार व्हायच्या, तेव्हा आम्ही खूप गप्पा मारतो. मी आता सध्या विचार केला की ग्रुप बनवावा आणि सगळ्यांनी येऊन मजा करावी एक दिवस. हो, आणि माझे ना सगळ्यांशी संबंध चांगले आहे, सगळ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. बेसिकली माझा स्वभाव तसा मोकळा ढाकळा आहे, आणखी फटकळ आहे, हे त्या माझ्या मैत्रिणींना माहिती आहे, पण त्यांनी ते एक्सेप्ट केलं आणि त्या बिचाऱ्या मला सहन करत असतात कधी पण.
हीच तर मैत्री असते.
नाही नाही, आहे आहे. आणि आता आता कसं झालं, आता वय पण झाली सगळ्यांची, त्यामुळे आता सगळ्यांचा एक एक्सेप्टन्स आपोआपच येतो त्या आपल्या लाईफ बद्दल, आपल्या मित्रांबद्दल, तसं त्यांच्याबद्दल पण आलेलं आहे.
किती छान, खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि आता रेड कार्पेट आहे, आज कोणती गोष्ट जी आहे की जी तुम्हाला एक छान इथे फ्लॉन्ट मुद्दाम करायला आवडेल रेड कार्पेटवर?
नाही, असं काही माझ्या डोक्यामध्ये नाहीये. फॉन्ट करणं वगैरे माझा तो नेचरच नाहीये बेसिकली. सो मी जशी आहे तशी तुम्हीच मला फॉन्ट केलं. <laughs> So I am happy, so it's okay, <laughs> मी जशी आहे तशी. <laughs> Thank you so much.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.